हाय नमस्कार मित्रांनो, कसं काय सर्वजण बरे आहेत का? मित्रांनो आजचा विषय असा आहे बघा की लोक आपली प्रगती झाली तरी पण त्यांना बघवत नाही आणि नाही काय केलं तरी पण त्यांना बघवत नाही. काय केलं पाहिजे मला सांगा. तर मित्रांनो असं आहे की आपल्याला एक कमेंट आली ती पाठीमागच्या 2-3 दिवसाखाली. तर त्या कमेंटमध्ये कमेंट हिला आली होती, म्हणजे हिच्या व्हिडिओच्या खाली कमेंट आली होती. तर ती कोण गडी आहे का बाई आहे ती काय माहीत नाही. ती म्हणते काय ही बाई बापाला पण पुसते. मग आता ह्याचा अर्थ काय माहिती आहे का, व्हिडिओ होता बाबासाहेब आंबेडकरांचा व्हिडिओ होता आणि त्या व्हिडिओच्या खाली कमेंट अशी केली आहे की ही बाई बापाला पण हिच्या पुसते म्हणून. मग काय ह्याचा अर्थ समजावा मला सांगा. बाबासाहेब आंबेडकर ह्यांचा बाप नाही का? आमचा एकट्याचाच आहे का? पण ही बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवावर बसून खाते ते, ह्यांना लाजा वाटत नाही ते कशा. आता आमचं व्हिडिओ चांगलं व्हायरल होते म्हणून कमेंट करते ते, आणि कमेंट केल्याशिवाय पण आम्हाला कसं कळणार ना की बाबा आमचं काय चुकतंय काय नाही. मग काय काय जण सजेशन करतील ना की बाबा तुम्ही दादा असं व्हिडिओ बनवा, तसं बनवा, हे ते. मग हे काय कुचकाट लोक जे आहेत ते अशा कमेंट करते ते कुचक्या. मग अशा लोकांसाठी काय तुम्ही सल्ला द्याल मला सांगा, किंवा मी स्वतःहून ह्यांच्यावर काय बोलू, काय ह्यांना शिव्या जरी दिल्या तरी पण ह्यांना काय फरक पडत नाही. पण नाही, मी शिव्या देणार नाही, काय गरज नाही शिव्या द्यायची ह्यांना. उलट माझा त्यामध्ये तोटा आहे त्यांना शिव्या देऊन. माझा ऑडियन्स लय भारी आहे. एक काल 2000 आपली पूर्ण यूट्यूब फॅमिली झाली, त्याच्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद. तुम्ही खूप खूप प्रेम केलं माझा, 2000 सबस्क्राईब झाले त्याच्याबद्दल. तर बाकी काय नाही. तर ह्या अशा कमेंट येते त्या. आपले 2000 सबस्क्रायबर आज कंप्लीट म्हणजे आपल्याला 2 लाखपेक्षा जास्त आहेत हे. आणि माझा एक एक सबस्क्रायबर माझ्यासाठी महत्त्वाचा आहे आणि एक एक सबस्क्रायबर माझा लाख मोलाचा आहे. तर हे अशी कुचकाट लोकं कुचक्या कुचक्या कमेंट करतील बघा मित्रांनो. आणि तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण बघा. माझा कुठल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय वाईट वाटतंय किंवा माझं कुठलं काय काय अश्लील काय व्हिडिओ आहेत का, कुठलं काय कुठं कुठल्या व्हिडिओमध्ये शिवी वगैरे दिले का कोणाला, असं काय काय नसतंय. व्हिडिओ फक्त आपलं एकदम जे आपल्या रिअल लाईफमध्ये माझ्या काय चाललेलं असतंय किंवा काय बाहेरचे काय व्हिडिओ इकडे तिकडे जे बाहेर आता सध्याच्या जगात काय चाललं आहे ह्याच्यावरती आपले व्हिडिओ असते रोजचंच. आणि रोज आपले व्हिडिओ 2 वाजता येते. तर मग आता मी काय विचार केला की मला म्हणली बघा असलं कमेंट आली आहे मला असं तसं. मग मी हिला सांगितलं लोक देवाला सोडत नाही, ते देवाला बोलते, असलं पंतप्रधान नरेंद्र मोदी आहे, नरेंद्र मोदीला बोलते ते, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेला बोलते, मग आपण काय चीज आहे ह्यांना, हे बोलणारच ना. आणि काय काय यूट्यूबवर आता नवीन जे चॅनल चालू केले ह्यांना कमेंट पण येत नाही, ते म्हणजे आम्हाला कमेंटच कसं काय येत नाही, त्यांच्या त्यावर आहे. मग आपल्याला कमेंट येते त्या म्हणलं येऊ दे ना, काय त्यांना बोंबलाय ते बोंबलं ते खाली तिथं. म्हणून म्हणलं आजचा हा व्हिडिओ बनवा आणि तुम्ही काय सजेशन करताय मला सांगा, अशा लोकांसाठी काय करायला पाहिजे, का ह्यांना हाईडच करून टाकावं. मग हाईड जरी केलं तर मग पुन्हा कसे कमेंट करणार हे, असं पण आहे ना. म्हणून आता ह्यांना हाईडसुद्धा मी करत नाही. आणि ह्यांच्या कमेंटना आपल्याला काय फरक पडत नाही. ह्यांचं 2 शब्द नुसतं वाचलं म्हणून काय खचून जायची काही गरज नाही. आता ती आपलं गावठी पूनम निलेश किती असं नुसतं धिंगाणा करते, धिंगाणा ना असते ते काय, बायकोला काय उचलून घेते ते, तर बघा त्या उचलून त्यांना घेतलंच पाहिजे, त्यांना लग्नात त्याने घेतली नसेल काय नाही, आता ही घेतलीच पाहिजे. फोटो बिटो काढते ते उचलून घेऊन आणि त्याच्या खाली कमेंट करते ते त्यांना बांध बांध, मग त्यांना काय फरक पडत नाही. यूट्यूबवर पैसा मिळतोय राव, रक्कड पैसा यूट्यूबमध्ये, ह्यांना कुठं माहिती आहे. एखादा यूट्यूब चॅनल चालू करावं ह्याने पण, आमचं असं नाही म्हणणं बाबा आम्हीच यूट्यूब चॅनल चालू केले आणि आम्हीच पैसा कमवावा असं. आम्ही म्हणतोय तुम्ही पण पैसे कमवा, चालू करा, तुम्हाला काय नवीन नवीन कंटेंट सुचते लोकांपर्यंत तुम्ही पोचवा, लोकांना चांगला संदेश द्या. आम्ही तसं मी माझ्या व्हिडिओमधनं रोजचा एक चांगला संदेश असतोच. कालचा व्हिडिओ माझा बघा, परवाचा बघा, चांगला संदेश असणार. कुठल्याही व्हिडिओमध्ये माझा चांगला संदेश असणार आहे आणि आहेच. बाकी काय नाही मित्रांनो, तुमचा सपोर्ट फुल आहे आपल्याला. आणि माझं जे यूट्यूब चॅनल डिलीट झालं त्यालासुद्धा सपोर्ट तुमचा फुल होता आणि त्याच्यामध्ये निम्मी सबस्क्रायबर आता आपल्याला जॉईन झालेली बरं का.
आणि जे आहे ते नवीन आहेत त्यांनी सबस्क्रायबर लगेच आता करा. आणि माझं व्हिडिओ तुम्हाला माझ्या लाईफस्टाईलचं व्हिडिओ हे तुम्हाला सगळं बघायला मिळतील. आपलं काय तुम्हाला सांगतो, घरबीर काय एवढं असं म्हणावं नाही, आलिशान बंगला बिंगला काय नाही काय नाही. जे काय आहे ते मागं तुम्हाला सांगतो, हे कपडं बिपडं हे तसं असंच आहे. जरा दाखवा असं कापडं बिपडं ही सगळं लोंबलेले, काय जी रेल काय असेल ती आपल्याकडं काय असं डुप्लिकेट काय नसतंय, सगळं ओरिजिनल. आणि तीच तुम्हाला बघायला आवडते, म्हणून मी तुमच्यासाठी खास व्हिडिओ बनवतोय. आणि तुम्हाला माहिती आहे बाबा ओरिजिनल कसं असतं आणि डुप्लिकेट कंटेंट कसं असतं. डुप्लिकेट कंटेंट काय काय बनवते ती, मग आमचा मोबाईल पाण्यात पडला, त्यांच्याकडे पैसा रक्कड असतोय ना, रक्कड पैसा असतो, मोबाईल पाण्यात पडला दुसरा घ्यायचा, ते अजून दाखवायचा. तर तुम्हाला सांगतो आता अजून मला काय बोलायचं होतं, ह्याला लक्षातनच गेलं बघा. हां, ह्याच्या पाठीमागं पण एक कमेंट आली होती त्याच व्यक्तीची, तुम्ही जय भीमचे व्हिडिओज बनवू नका. अरे पण का, कशासाठी, तुझं एकट्याच ऐकून? मग ह्याच्या आता कुठं पोटात दुखत असेल मला सांगा बरं. जय भीमबद्दल ह्याचं काय पोटात दुखत असेल मला सांगा. जय भीम हा बाबासाहेब आंबेडकर हा माणूस आपल्या अख्ख्या भारत देशासाठी लढला एकटा माणूस. मग ह्याच्या कुठं पोटात दुखायला आला आता मला सांगा. मग त्या माणसाचं म्हणणं असं आहे की आम्ही स्वतः जय भीमचं नाही, म्हणून ती आम्हाला असा सजेस्ट करतोय की तुम्ही जय भीमचे व्हिडिओ बनवू नका आणि तुम्हाला ते शोभत नाही. मग ह्याच्या लय असं पोटात दुखायला लागले. पण आम्ही असं म्हणत नाही ना कधी की बाबा आम्ही जय भीमचं नाही किंवा आमचं बौद्ध. हां, तर मित्रांनो कसा जरा तो आता माफ करा मित्रांनो, तिला जरा खोकला लागला म्हणून थोडासा व्हिडिओ स्टॉप केला, नाहीतर विषय कसा होतोय की आता मध्येच व्हिडिओ बंद झाला, परत अजून काहीतरी विषय माझा वेगळाच राहणार. आणि पाठीमागं मी काय बोललो ते माझ्या आता लक्षात राहिलं नाही की मी कुठंपर्यंत आलतो.
बुद्ध काय म्हणत होता?
हां, तर त्या बायला किंवा त्या त्या गड्याला असं वाटतंय की आम्ही आमचा समाज बौद्धमध्ये नाही, म्हणजे असं त्याला वाटतंय की आम्ही कोणत्या समाजाचं आणि आम्ही त्या जय भीमची गाणी किंवा रील्स किंवा जय भीमचं आमचे व्हिडिओ ह्यांना का करायचं असं. ती काय आमच्या जवळचं रिलेटेड नाही, कोण नाही काय नाही, का कोण आहे काय माहीत नाही. त्याला असं वाटतंय आम्ही जय भीमचे व्हिडिओ बनवू नये. पण असं का?
पण असं आम्ही म्हणलं आहे का बाबा आम्हाला हे गाणे शोभत नाही ते, किंवा आम्ही आमचा विषय आहे ना तो, आम्ही कुठल्या ह्याच्यावर गाणं काढायचं आहे किंवा रील्स बनवायची किंवा कुठला व्हिडिओ बनवायचा, आमच्या मनाचं काम आहे, आम्ही काय करू दे, तुला काय देणं घेणं बाबा. हां, आता आमच्या जवळचीच काय काय माणसं बघते ते व्हिडिओ, पण ती काय बोलत नाही, ती गपचूप जाते, ते कुठं म्हणते ते काय बोलायचं. त्यांनासुद्धा आमचं लय खटकते, आम्ही जय भीमचे व्हिडिओ वगैरे काढलेले हे पटत नाहीत म्हणून. काय त्यांच्या पोटात दुखते काय माहीत, आता आपण कुठं उकळ्या मारते त्या त्यांना. आणि 15 ऑगस्टला वगैरे असं त्यात असं हे असं करून उभा राहतात, ते कोणामुळे राहतात काय माहीत, असं मानवर करून राहतात, त्यांना राष्ट्रगीत पाठणार ना काय, असं तोंडवर करून उभा राहायचं, इकडं कमेंट करायच्या. आणि परत ना जय भीम म्हणलं ह्यांच्या पोटात दुखते म्हणा अजून, आणि कमेंट मात्र करायला विसरत नाही, व्हिडिओ रेग्युलर बघते ते. काय ह्यांना आता आम्ही सांगितलं का बाबा रिचार्ज मार, आमचं व्हिडिओ बघ, सर्च कर, नाही नावे नाही तर आताचा बघा व्हिडिओ, आता आज कसले व्हिडिओ बघते आणि लगेच कमेंट टाकते. म्हणलं मी सुद्धा त्याची कमेंट हाईड बीड काय करत नाही, काय त्याला करायचं कळलं नाही. बाकी काय नाही मित्रांनो, एवढंच मला सांगायचं होतं आजच्या व्हिडिओमध्ये. ह्या माणसाला करावं तर काही नेमकं, हे असं मला रोज त्रास द्यायला लागले. ती माझ्या जवळजवळ जर इथं कोण असतं त्याला उचलूनच हे व्हिडिओ चालू करून आपटला असता, डोसक्यावर घेऊनच आपटला असता. चला मित्रांनो, बाय बाय, राहू द्या तुमचा सपोर्ट. अशी कुचकाट कुचकेच कमेंट करणार आणि तुमच्यासारखी माणसं आपले खूप छान आहे ते, त्याच्यामुळं आम्हाला काय एवढी जास्त काय भ्यायची गरज नाही. चला बाय बाय.